नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त सामाजिक कार्यकर्ते मदन पवार यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप. छत्रपती शाहू महाराज जयंती दिनी वाळवा तालुक्यातील पेटगावचे सेवानिवृत्त कस्टम ऑफिसर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मदन पवार यांची आदिवासी दुर्गम भागात प्रेरणादायी सलामी. मोखाडा कन्या छात्रालयात शैक्षणिक साहित्य वाटप, प्रतिमा भेट व पोलिसांचं प्रभावी मार्गदर्शन. समाजसेवेमध्ये सातत्य राखत त्यांनी पुन्हा एकदा समतेच्या विचारांची कृतिशील प्रचिती दिली. छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त पालघर जिल्ह्यातील आदिवासी कन्या छात्रालय, जांभाचा पाडा, मोखाडा येथे एक अत्यंत प्रेरणादायी आणि सामाजिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण उपक्रम पौर्णिमा फाउंडेशन, मुंबई यांच्या वतीनं राबवण्यात आला. शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, महिला सबलीकरण बदलासाठी झटणारे, समता, बंधुता यांची शिकवण देणारे आधारस्तंभ राजर्षी शाहू छत्रपती यांना विनम्र अभिवादन करून नववी आणि दहावीच्या विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य व पाठ्यपुस्तके वितरण करण्यात आली. तसेच शाहू महाराजांची प्रतिमा भेट देऊन त्यांच्या विचारांचा प्रभाव मनात ठसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी कार्यक्रमात बोलताना पौर्णिमा फाउंडेशनचे मानद सचिव मदन पवार, सेवानिवृत्त सीमाशुल्क अधिकारी म्हणाले, छत्रपती शाहू महाराजांनी सामाजिक समता, शिक्षणाचा हक्क आणि दुर्बल घटकांच्या सक्षमीकरणाचे जे मूलभूत तत्त्वज्ञान आपल्याला दिलं, ते आजही आमच्या कामाचा केंद्रबिंदू आहे. आजच्या उपक्रमात मुलींना फक्त पुस्तके दिली नाहीत, तर त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास, स्वप्न आणि पुढे जाण्याची जिद्द जागवली आहे. हा उपक्रम म्हणजे शाहू महाराजांच्या परिवर्तनवादी विचारांना कृतीत उतरवणारे ठोस पाऊल आहे. पोलीस प्रशासन, सामाजिक संस्था आणि आदिवासी समाज यांच्यातील सहकार्याने हे शक्य झाले आणि अशा प्रयत्नातूनच समाज सुधारकांच्या स्वप्नातील खऱ्या अर्थाने नवभारत घडू शकेल. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सविता सुळे, सहाय्यक कक्ष पालघर, पौर्णिमा फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराजांना कळलं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक दलित होते. त्यांना अतिशय त्यांना परदेशात शिक्षण घ्यायचं होतं. बाबासाहेबांना त्यांनी स्कॉलरशिप मंजूर केली.
हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.